सिटीमध्ये राहून सुद्धा एवढे बेकार हाल होते ना, असं मला वाटलं नव्हतं कधी. काय झालं ते ऐका. काल पूर्ण 14 तास लाईट नव्हती. अर्धा लिटर दूध पण खराब झालं. त्याच कारणामुळे आज सकाळी उठल्यावर फ्रेश झाल्याच्या नंतर पहिलं दूध घ्यायला जावं लागलं. दूध घ्यायला गेलेले होते, पण म्हणलं चला आता आलोच तर भाजी वगैरे पण घेऊन जाऊ. मग भेंडी छान होती तिथं, मग भेंडीची भाजी वगैरे घेतली, दूध घेतलं आणि लाडूसाठी चॉकलेट वगैरे पण घेतले. घरी आल्यानंतर आमचे डान्सर असे डान्स करत होते. अशी एनर्जी कधीतरीच आमच्या अंगामध्ये येऊन जाते आणि कधी कधी अशी नाटके करतो की दिवसभर पूर्ण परेशान करून टाकतो. स्वयंपाक करत होते आणि त्यातलं पीठ काढून आणून इकडं मस्तपैकी साफ करायचं चालू होतं. म्हणलं जाऊ द्या, नादी तर लागलाय, परेशान तर करत नाही. पुण्यामध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळेच लाडूला खूप जास्त सर्दी झाली आणि तो चिडचिड करतो. इकडं बाहेर बघा किती घाण वातावरण झालंय ते. बिलकुल पण कपडे तर सुकतच नाही आणि महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर पण नाही जाऊ शकत. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. बाय.